जय शिवराय मित्रांनो, ऑफिसला एकोणीस फेब्रुवारीनिमित्त मी गड किल्ले व आपले देवस्थाने दर्शनासाठी सात दिवस सुट्टी काढलेली आहे. बघू आपला प्रवास कसा होतो तो. प्रथम मी तोरणा किल्ला करणार आहे. त्यासाठी दादरवरून सकाळी पाच पस्तीसची इंद्रायणी एक्सप्रेस पकडून मी चाललो आहे पुणे जंक्शनला. पावणे दहाला पुणे जंक्शनवर उतरून मी स्वारगेट बस डेपोसाठी पुणे जंक्शनवरून पी एल पी बस पकडली. पंधरा मिनिटात मी स्वारगेटला पोचलो. तोरणा किल्ल्यावर जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. याच्या मार्गांची मी अधिक माहिती कॅप्शनमध्येही दिलेली आहे. पहिला मार्ग स्वारगेटवरून वेल्हे बस लागते, पण त्या वेल्हे बस वेळेवर लागत नाही. खूप कंटाळून मी दुसरा मार्ग निवडला. स्वारगेटवरून थोडासा बाहेर येऊन कात्रजला जाणाऱ्या बस मी पकडली व मी सर्प उद्यान या बस स्टॉपला उतरलो. रस्त्यावरून पुढे चालत आल्यावर उजव्या साईडला वळल्यावर आपल्याला बालाजी नगर बस स्टॉप पाहायला मिळतो. तिथून आपल्याला विंझर पाबे बस पकडायची आहे व पाबे फाट्याला आपल्याला उतरायचं आहे. पाबे फाट्यावर उतरून इथे व्हॅन लागतात. व्हॅनवर बसून आपण वेल्हे गावात जाऊ शकतो. वेल्हे गावात पोचलो, पण सकाळच्या प्रवासामुळे खूप भूक लागली होती, म्हणून मी हॉटेल स्वप्नील इथे शंभर रुपये अनलिमिटेड थाळी मागवली आणि टेस्ट बी एक नंबर होता. जेवून झाल्यानंतर मी एका मित्राची ओळख करून द्यायलाच विसरलो. नाव अमृत, भायखळा राहतो. याला तोरणा किल्ला व शिवनेरी किल्ला बघण्याची तीव्र इच्छा होती, म्हणून त्याला मी आज घेऊन आलो आहे. रात्री आम्ही गड चढण्यास सुरुवात केली, पण आजूबाजूच्या लोकांना विचारावं म्हटलं की गडाचे दरवाजे चालू आहेत का? लोक म्हणाले की सहा ते पाच या दरम्यान गडाचे दरवाजे बंद राहतात. त्यामुळे त्यांनी आम्हाला दत्ताच्या देवळात थांबायला सांगितले व सकाळी आम्ही पाच वाजता उठून गड चढण्यास सुरुवात केली. तीन किलोमीटर चलत आम्ही वर आल्यावर जंगल वाटेच्या साहाय्याने आम्ही गड चढण्यास सुरुवात केली. हळूहळू पहाटही होऊ लागली आणि आम्ही बिनी दरवाजापाशी आलो. बिनी दरवाजावरून वर आल्यावर आपल्याला मुख्य दरवाजा पाहायला मिळतो. मुख्य दरवाजावरून आपण झुंजार माची पहिली बघणार आहे. चला पाहू Sahyadri ची उगवती पहाट झुंजार माचीवरून आणि घेऊ दर्शन सूर्यदेवाचे. चला तर करू गडाचा भटकंती प्रवास. प्रथम मी झुंजार माची पाहायला जाणार आहे. झुंजार माचीला जाण्यासाठी बुरुजावरून खाली उतरून आपण स्ट्रेट चालत जायचं आहे.
झुंजार माचीवर पोहोचल्यानंतर भगव्याला वंदन करून मी झुंजार माचीवरील चिखलीचा बुरुज, नळयुक्त तटबंदी पाहिल्या व गडावर येण्यासाठी एक छोटासा दरवाजाही पाहायला मिळाला. गडाचे नूतनीकरणाचेही काम चालू आहे, हे बघून खूप आनंदही झाला. गडावर तोरणेश्वर मंदिर व मंदिराच्या बाहेर सतीशिळा व विरघळ शिल्प पाहायला मिळते व मेंगाई देवीचे मंदिर, पाण्याचं टाकं, कोकण दरवाजा, कोकण दरवाजातून आत गेल्यावर बुदला माची, हत्तीमाळ बुरुज पाहायला मिळतो. Torna Killa तोरणा नाव पडण्याची दोन कारणे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला किल्ला तोरणा जिंकून स्वराज्याचे पहिले तोरण बांधून तोरणा हे नाव दिले आहे. आणि दुसरे कारण म्हणजे किल्ल्याच्या आजूबाजूस तोरणा जातीची खूप झाडी आहे, यावरूनही नाव दिले असेल. आपण पाहू शकता ही झाडी. गडावर खोकड टाके पाहायला मिळते, लक्कडखाना, तोरणा देवीचे मंदिर व पाहू शकता मुख्य दरवाजावरील बुरुजाची रचना. हे पाहून मी चाललो गड उतरण्यास सुरुवात केली, पण मला पुन्हा रिकाम्या बॉटलचा डीग घेऊन गडाखाली उतरावे लागले. मित्रांनो, आपल्या महाराजांचे किल्ले स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, माझी ही नम्र विनंती आहे. पुन्हा तीन किलोमीटर खाली उतरून गडाखाली उतरल्यानंतर हॉटेल स्वप्नील येथे जेवून वेल्हा बस डेपोवरून बाराची बस पकडून चिहाडी फाटा किंवा त्याला नरसापूर फाटा असे म्हणतात, तिथे उतरून व्हॅनच्या साहाय्याने मी कात्रज डेपोला गेलो. कात्रज डेपोवरून भोसरीसाठी पी एल पी बस पकडली, कारण की आपल्याला आता शिवनेरीला जायचं आहे. यासाठी भोसरीवरून महामंडळच्या गाड्या तसेच पी एल पी बस जुन्नरसाठी मिळतात, म्हणून मी इथनं प्रवास करणार आहे.